तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल, नेचर साऊंड बोलतात ना, ही मजा तुम्हाला गावीच भेटणार आणि खास करून या आपल्या कोकणामध्ये. आवाज ऐका मित्रांनो, मन प्रसन्न करणारे वातावरण. मी घालणार आहोत, आपण पण घालणार. आणि या वाटेतून जायचं मित्रांनो, बघा ही वाट.
खरा आनंद घ्यायचा आहे या वाटेचा. मस्त मज्जा येते. मिठागर आहे तिथे सगळे.
तर मित्रांनो हे बघा, एवढे मोठे मासे पकडलेत. अरे जामच मोठा आहे हो.
जाम मोठा
नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल मी आलो आहे वेंगुर्ला तालुक्यातील नेचियाड या माझ्या साडूच्या गावी आणि काल दुपारी जो पाऊस चालू होता तो आत्तापर्यंत कंटिन्यू पाऊस होता. आता काही पाऊस थांबला आहे आणि या संधीचा फायदा घेऊन आम्ही हा पूर्ण गाव फिरायचा विचार केला आहे.
नदीवर नदीवर
सोबत आहे आपले भाऊजी आणि हा आपला खास मित्र
उदय.
उदय आणि हे आपले भाऊजी. तर हे आपल्याला पूर्ण आपला गाव दा त्यांचं गाव दाखवणार आहे. आणि समोरचे दृश्य बघा, ही
नदीवर नाही तर
नदीवर जाणार.
तर सुरुवात आहे
गणपती गणेश कोण गणेश कोण बोला.
गणेश कोण न्हायची आड.
आणि आपण सुद्धा पहिल्यांदा इथं आलो आहे, तर आपण सुद्धा या संधीचा फायदा घेऊ आणि माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा मी हा पूर्ण गाव दाखवतो. आणि आता कुठं चाललो आपण?
वा. आता गणेश कोण नदी नदी आहे तिकडे, गणपती बुडवतात तिकडे,
नदीवर नदीवर
हां,
तिकडे आपण चाललो.
गोडाईनाथ विसर्जन.
आणि ही वाडी आहे काय?
हा वाडी आहे.
काय नाव काय?
न्हायची वाडी आहे.
वाडी म्हणजे नैचाडमध्ये वाडी आहे, केरी म्हणतात त्याला.
हां, आणि ही याच गावातली ही एक वाडी बघा, सुंदर असा रस्ता.
केरी
कुठली भाऊजी?
केरी.
केरी
मेचियारची केरी.
हम्म.
केरी म्हणून हे हेच आहे नैचाडमध्ये.
खूप सुंदर असं गाव आहे. गावापासून मी इथं आलो आहे तर ह्या गावाच्या प्रेमात पडलो आहे. असं इतकं निसर्ग सुंदर आहे आणि कोकणातलं स्वर्ग बोलतात ना, तो खरंच इथं ह्या हा स्वर्ग दिसून येतो आहे. तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल, नेचर साऊंड बोलतात ना, ही मजा तुम्हाला गावीच भेटणार आणि खास करून या आपल्या कोकणामध्ये. आवाज ऐका मित्रांनो, मन प्रसन्न करणारे वातावरण. आणि आपल्या समोरच मुंबईतले काय पाहुणे आहेत, ते या गावातलेच आहेत.
येतो.
काय भाऊजी, भारी हो तुमचं गाव. हा.
इकडून इकडून या, इकडून जाऊया, त्याच्या इकडून द्या, फिरून जाऊया ना, दाखवूया ना.
जात ना.
सरळ वाटेने जायचं. कोण आला बघून पर्यंत सरळ. कोणी पाठवली?
एकान एकान काढली आहे ना तो नैचडची, माहिती नाही तुका?
कोणी काढली?
त्याच्या मामाचा गावा कोणतरी तो बघ दाखवतोय तुका.
ड्रोनने काढली असणार.
होय होय होय.
या ग्राउंड
तर मित्रांनो, समोर जी नारली पोकली जी झाडं दिसतात आहे, तिथं आता आपण जाणार आहोत आणि तिथं या गावाचं गणपती विसर्जन होतं. तर मस्त वाटतंय, क्लायमेट एकदम भारी आहे.
चप्पल काढून जाऊया की उचलून घेऊन जाऊया? घालतात तर घाला, तसं काय.
नाही, मी तर मी तर घालणार बा.
मी घालणार आहोत, आपण पण घालणार. आणि या वाटेतून जायचं मित्रांनो, बघा ही वाट
खरा आनंद घ्यायचा आहे या वाटेचा. मस्त मज्जा येते. मिठागर आहे तिथे सगळे.
पाणी काय
काय
धमाल, एकदम धमाल अशी आहे. आजूबाजूचा जो निसर्ग सुंदरी आहे आणि हे जो क्लायमेट आता आहे पूर्ण असा पावसाळी वातावरण झालं आहे आणि सध्या मे महिना चालू आहे आणि मे महिन्यामध्ये असं वातावरण बघायला भेटलं हे खुद्द हे माझ्यासाठी एक नशिबाचा भाग आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो.
गेला तर आम्हालाच घेणार, तिकडे गेला बोले.
घरकर
न्हैचीआड गावाचे हे सौंदर्य पाहिल्यानंतर आणि पक्ष्यांचा किलबिलाट कानावर पडल्यानंतर असे वाटत होते की हा निसर्ग त्याच्या सौंदर्याने मनाला एक मानसिक समाधान देत आहे. सर्वीकडं एकदम शांत वातावरण आहे, फक्त पक्ष्यांचा मधुर आवाज कानावर पडत आहे. कुठलाही गोंगाट नाही, धावपळ नाही आणि वेळ ही थांबली आहे. आणि हे मन या सौंदर्याच्या आणि या गावाच्या आठवणीने भिजले आहे. हे क्षण शहरामध्ये अनुभवता येणार नाही, ते गावीच अनुभवता येतील. असे हे सुंदर क्षण मी सध्या जगत आहे. आपण त्या स्पॉटवर आलो जिथं या गावचं पू गणपती विसर्जन होतं आणि ते म्हणजे गणेश कोंड.
जिथे गणपती
आणि समोरच आपल्याला ते बघायला भेटणार आहे. हॉर्नबिलचा आवाज येते हो, हॉर्नबिल हॉर्नबिलचा आवाज येतोय.
माहित नाही ते.
पाऊस भरून आलाय पण का भाऊजी, पाऊस येईल परत?
होय होय होय.
हा आबाला भरलंय अख्खं. तर आलोय आपण गणेश कोंडपाशी आणि मस्तपैकी या ट्रिपचा मी आनंद घेत आहे. हे गावाचा ते जे सौंदर्य आहे ते खरंच हे जर शब्दात वर्णन करता येणार नाही, इतकं सुंदर गाव आहे. हे बघा, वाव, हे ते जन्नत, ते जन्नत.
नदी आमची, नदी आमची.
हा सुपर.
ऊपर से भी ऊपर
ऊपर सुपर से भाई ऊपर है हम लोग.
मासेमारी कुठे? इथं मासेमारी होते का भाऊजी?
मासेमारी करतात इकडे.
इथे इथे हे होते, हा सर्व होतं.
हा मासेमारी.
हिने ठेवले ना हा मग.
हे गाव म्हणजे निसर्गाची एक सुंदर कविता आहे. निसर्गाने त्याच्या सौंदर्याने या गावावर एक मुक्त उधळण केली आहे. प्रत्येक क्षणाला त्याच्या नवनवीन रूपाने एक गाणं गात आहे असं भास होत आहे. ही सड्याची वाट, ही ओलसर माती, झाडांचं सलसलणं, ढगांचं गाणं आणि हा हिरवागार निसर्ग व वाऱ्यात मिसळलेले पानांची कुजबूज, हे सर्व मनाला एक विलक्षण आनंद देत आहे. या सर्वाचं शब्दात वर्णन करता येणार नाही. या सुंदर अनुभवाचं वर्णन करताना शब्द सुद्धा अपुरे पडत आहेत. तुम्हाला एक जबरदस्त असं पॉईंट दाखवतो हा, तो मला खरंच खूप मनाला भावलं आहे. हे समोर बघता ते की ह्या साईडला पूर्ण ही नारळाची झाडं आणि या साईडला नारळाची झाडं आणि मधून हा सरळ रस्ता गेला. जबरदस्त येऊ ना. आता आपण तिथपर्यंत जाऊन बघूया. बघा एकदम भारी, एकदम भारी फिलिंग. ज्या पद्धतीने लोक मुंबईला जीवाची मुंबई करतात त्या पद्धतीने मी इथं कोकणामध्ये येऊन जीवाचा कोकण करतोय. इथून दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला थोडा अंदाज येईल. तर बघा मित्रांनो, हा व्ह्यू मस्त असा व्ह्यू. तिथून आपण आलो, म्हणजे तिकडं गाव असेल असा काही अंदाज येत नाही, परंतु त्या साईडला सुद्धा घर आहेत आणि तिकडंच आपलं गाव आहे, घर आहे भाऊजींचं. आणि हे समोर पूर्ण शेती आहे आणि हा मस्त असा नजारा. कोकणातलं सौंदर्य बोलतात ना, ते काहीसं हेच आहे. आता आपण जाऊ भाऊजींच्या इथं आणि त्यांना विचारू गावाबद्दल अजून काय.
भारी भारी एकदम पैसा वसूल. हा पैसा वसूल आहे, पैसा वसूल. कशा तुम्हाला तुम्हाला बाहेर जायची गरजच नाही.
आता आणखी भारी दिसतं पावसाळ्यात.
आता तर लय भारी होतं.
पावसाळ्यामुळे ते येतो हे अडकता त्याच्यामुळे दाबान राहू.
आम्ही गणपतीला याच्यासाठीच येतो ना.
तिथं विसर्जन होतं ना?
हा ते या झाला ते.
हम्म सगळे त्या साईडचे संपूर्ण
हा
हा
हे पूर्ण भरलेलं असेल मग.
इकडेच होतात.
पूर्ण
नाही भरत नाही, एवढंच असतं पाणी.
नाही पण लोक
पूर्ण व्हिडिओ आहे ना इथं. हा गणपती
हा
पूर्ण
पूर्ण तिथून लाईन लागलेली असते गणपतीची.
गणपतीनं पूर्ण भरतं. तिकडून लाईन लागते पूर्ण संपूर्ण बाहेरून.
पण सरी एकत्र काढत असतील ना?
हो आरती एकत्र होता.
सर्व एकत्र ना व्हिडिओ आहे, बघितली नाही मी ठेवलेली,
बघितल्याकडे लक्षात नसेल.
पाठवतो मी. एक नंबर.
डाऊन करेगा ते अपना डाऊन करेगा.
हे दापणे. हा
हा जो समोरचा स्पॉट दिसतोय तिथं आता आपल्याला जायचे आणि भाऊजी आणि उदय गेले पुढं. आता आपण सुद्धा जाऊया आणि तिथून बघूया तिथं काय बघायला. तर आत्तापर्यंत जो आपण व्हिडिओ केला तो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण जाऊया आणि बघूया आता आपल्याला अजून काय बघायला भेटतंय. पाऊस पूर्ण भरून आले आणि संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, जरा अंधार पण पडला आहे. पण मी तर खूप आनंदित झालो आहे आणि एवढं सुंदर गाव बघून एक काय होतं मित्रांनो की आपल्या स्वप्नातील जे गाव असतं, स्वप्नातील सुंदर गाव. आता माझं गाव रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील माझं गाव पण इतकं सुंदर आहे, परंतु माझं गाव हे सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये येतो आणि सह्याद्रीच्या माझं गाव घाटामध्ये असल्यामुळे, सह्याद्रीच्या खोऱ्यात असल्यामुळे आमच्या गावचं सौंदर्य अलग आहे आणि हे सौंदर्य अलग आहे. तर त्यामुळे प्रत्येकाला आपलं गाव प्रिय असतं, तसं मलासुद्धा माझं गाव प्रिय आहे. आणि त्या सुंदर गावातील हे एक गाव नेचियाड, वेंगुर्ल्या तालुक्यातील.
हे मारले पाणी येतं.
अरे रात्री किती बेडकं ओरडत होती हा?
हा तो तिकडे काय नाही, आमच्या घराकडे आणि होती. हो एक एक होती. ते झोपणारच नाही होते आले लोक.
अरे ते बेडकं ओरडत होती का त्यांची सभा चालू होती समजत नव्हतं.
इकडे हे भेटतात ते मोठे हे असं याच्यासारखे मारे मारे म्हणतात ते.
मोठे खेकडे
इकडे इकडे कोयती ओढून बघायची
मारे,
मारे ज्याच्यातून मोती निघतात.
असते आवाज. नाही नाही आवाज येतो.
हा शिंपले
शिंपले मोठे शिंपले एवढे एवढे असतात.
शिंपले शिंपले इथं पकडतात.
आता समजला.
हा ते हे असतं ना भात कापायची ती अशी ओढतात, मग आवाज आला की काढायची, अशी असते इकडे.
शिंपले काय पण ते कधी करतात का खास सीझन पाऊस चालू झाल्यावर.
हम्म. आता असणार ना याच्यानंतर, आता सुरू होणार.
हा का हा पावसात या लागलं इथं.
कुठे गावतेल ना रे बाबू इथं?
हम्म पावसातच यस,
ए बाबा, हैसर गावतले ना खेकडे?
खेकडे हिअर.
हा,
बांध भारी हा, बांधावरून चालण्याचा आनंद. हा
हम्म छोटासा बांध.
हे पूर्ण गावासाठी आहे ना, हे बांधलेलं आहे.
हा ना.
हा, हे का हे नाही.
म्हणजे फुटतं ना पाणी, फुटलं तर इकडे येणार. एकदा आलेलं आहे तिकडे कोरोनाच्या टाइमला दोन हजार एकोणवीस मध्ये, एकोणवीस वीस मध्ये पाणी फुटलेलं आणि पाणी तिकडे आलेलं सर्व वर चढलेलं याच्यापर्यंत.
हां पूर्ण.
आम्ही आलो ना त्या वाटेपर्यंत चढलेलं वर पाणी.
हां
एवढं पाणी मिळतं. मासे पण आलेले तिकडे नदीचे थोडे
निघाले आप.
होती ना, फिरायचो घेऊन, दोरी बांधायचो आणि तिकडच्या तिकडे असं फिरून यायचो.
हा हा बॉयलर हा काय रे बॉयलर
हा,
आता नाही आहे. ती छोटी होती, एवढी एवढी छोटी होती.
अरे पिया हाडले
छोटी बोट.
इकडे झाडाला बांधायचो छोटे
मेरे
नाही
हां
असताना, तेव्हा सहावी सातवीत असताना
बॉयलर बॉयलर
हां
हाडले का मासो.
बसायचो त्यामध्ये, दोरी बांधायचो आणि असे ढकलायचो पुढे, परत यायचो, ढकलाय पुढे परत.
हां
तेव्हा मजा होती. झाड होतं इकडे तेव्हा. इकडे एक मित्राचं घर होतं इकडे, अजूनही आहे.
हा ते घर भारी आहे समोरचं.
तिकडूनच यायचो. हा,
ह्याच्यात झुमिंग होतं, झुमिंग केलं असेल तर.
इकडे ग्राउंड, आमचं ग्राउंड होतं आधी लहान असताना इकडे खेळायचो, नवकीर्त म्हणून
हां
आपण इथपर्यंत आलेलो, आपण तिथपर्यंत आलेलो.
इकडे खेळायचो. पाय एकदम हे कसे तवल्या बरे व्हायचे, पण मजा यायची.
हां
आता हे बघ, हे कट्टा करताय.
आता वातावरण बघा कसं आहे.
अरे घरी
आम्हाला पण आवडतं, म्हणजे वातावरण जबरदस्त.
यो
उद्या काय बोलतो, वातावरण एकदम भारी झालं.
वातावरण मस्त आले.
मे महिना चालू आहे, वाटतं का मे महिना चालू आहे?
नाही वाटत नाही अजून एवढं. जूनचं वातावरण आता आलं सुरू.
हा ना
पाऊस पण आला, दोन दिवसात पाऊस भरपूर आला, काल आणि आज.
हा ना. काल दु- दुपारी पाच व चार साडेचार नंतर जो पाऊस चालू झाला आहे तो कंटिन्यू पाऊस आहे मित्रांनो.
हा, कालपासूनच सुरू आला इकडे. हा,
आणि त्या पावसामुळे एवढं रमणीय असं वातावरण तयार झालं आहे.
इकडे पहिल्यांदाच लागला या एरियामध्ये काल आणि आज भरपूर. तिकडे बांद्यामध्ये चालू होता पाऊस त्या साईडला तीस चाळीस किलोमीटर, पण इकडे आता सुरू आला कालपासून.
हां
लाईट पण नव्हती दोन दिवस, काल आणि आज तेच सेम. इकडे खेकडे मिकडे भेटतात इकडे.
पाऊस फुल येणार आहे असं वाटतंय मला.
हम्म, ये ना इकडे खेकडे पकडायचो आम्ही ते इकडे इकडे या ह्याच्यामध्ये खेकडे मोठे भेटायचे ते.
हां कुठं खेकडे?
काय काय ते जाळीचे हे केलेले असतात ते काय म्हणतात हम्म, ते
हां हां
लायली
मारलेले.
मोठे मोठे.
हे बघ.
हे बघा ती होडी आम्ही खेळायचो पहिल्यांदा,
हा होडी ना ही बघ.
ही लायली.
हो.
बांधून ठेवलेलं आहे इकडे.
बा- ही
हां ही काय लाईन कसली आहे ती?
काय ते त्याला काय.
कोकणातील या गावाचे पावसात भिजलेले रूप पाहिल्यानंतर असे वाटते की हे फक्त गाव नाही, इथे पावसाच्या थेंबात एक लय आहे. साध्यासुध्या माणसांच्या रूपात एक मायेची ऊब आहे. पक्ष्यांच्या मधुर आवाजात एक सूर आहे.
आणि प्रत्येक सड्यावर आठवणीचा ठसा आहे. इथला निसर्ग जणू का आपल्याशी बोलत आहे. अगदी हलक्या वाऱ्याच्या झुळुकीतही काहीतरी सांगत आहे. हे सर्व अनुभवल्यानंतर जिथे मी शहराच्या गर्दीत स्वतःला हरवून बसलो होतो, तिथे या गावाच्या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात स्वतःचाच शोध घेत आहे. खरंच खूपच सुंदर व अविस्मरणीय असा अनुभव आहे. मस्तपैकी आपला फेरफटका चालू आहे आणि एक प्रकारे पैसा वसूल ट्रिप आहे आपली. मी जेव्हा विचार केलेला की जाऊ दोन तीन दिवस राहू आणि मी विचार केला आंबे फणस बिनस खाऊ, परंतु भेटल आणि एवढी मजा येईल हा विचार केला नव्हता. आणि फुल धमाल झाले, फुल धमाल. पोरं पण खुश आहे. पोरं तर अगोदर आले इथं. मी आणि माझे भाऊजी म्हणजे साडू ते आम्ही काल आलो आणि अपेक्षापेक्षा फुल धमाल झालेली आहे.
मी नाही मी नाही जेवक सुद्धा नाही
कुठं चाललो आता आपण?
आपण आता कोकण भूमीत चाललेलो आहे.
त्याच्या पुढे आहे.
भाऊजी आमचे ना बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि जोक मारण्यामध्ये एक्सपर्ट आहे.
बाकी काही नाही.
म्हणजे बाकी काही नाही म्हणजे मला तू तो मेरा इंसल्ट कर रहा है. पत्थर से मारेगा मुझे. हे बघ, हे बघ, थोडी काय अशी झाली बनवतात का
मित्रांनो, आता आपल्यासमोर फिशिंग चालू आहे आणि ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये.
मित्रो? काढले रे.
का का
काय नाही अजून.
काय टोबा काय खालते तो
हम्म.
ते बघा, ते दाखव.
ते कशाला ठेवलं?
तेच मासे पकडण्यासाठी पिटलं मी
हा
झोप न होते जवळ झाला
जवळ.
हे घाबरू नको.
मग असे मासे होते, आता नाही.
राजन काय गेला रे?
राजन गेलो घरात.
इल्लेलो
आता इल्लो
हो.
बघा पकड.
पाण्यात टाकू शकतो आपण.
घेऊन गेलो, घेऊन गेलो का असंच गेलो?
पण ते हे कुठं आलं वॉटरप्रूफ.
ह्याल्यात मासे थोडे.
आणलंय मी,
झाल्या
होय.
टाकायचं.
तुमका कॉल करू होतो मग नाही तर.
चला चला, काय कडे जावी.
असतले घराकडे बघा ते का मासे हवे तर.
हो चल चल राजनाकडे चल चल चल.
होय होय. हम्म.
त्याचे हे खायले.
फाईव्ह हंड्रेड वन.
खायले तिथे दिले.
मित्रांनो, आपला बॅड लक, आपण जायच्या अगोदर दादांनी ची मासेमारी झालेली आहे.
हा हा नाही, ह्याच्यात मोठा असा मोठे हे असत का?
आणि हे बघा मासे दाखवतो.
मोठ्याच तिकडे आहे, मोठा.
हे मोठे तिकडे असतात रे.
हे हे मासे बघा,
नाही, एक दोन एकच मोठा, एकाच मोठा.
बस झालो आमका, इतके भरपूर झाले.
थोडा अंधार आहे.
ते राजन काय आहे सर?
हे बघा, यो दादांनी मासेमारी करू आपण सांगितलं होता की फोन करा, ती फोन काय केला नाही.
पण केला नाही.
मागे व्हिडिओ व्हायरल झालेला यांचा हे
वाट बघत होतो आम्ही तुझी.
हा
याचा तिकडे कुठतो रे तो तो थैलो तो
तू बोललेलं का सांगतोय मी.
सांगितलेलं पार्थाक.
तू काय आवाज दिले मी तेव्हा?
मागे तो व्हिडिओ व्हायरल झाला तुझं, तो यांच्याने घेतलेलो तो खाऊ घे कोणी ते खाऊ गल्लीवाल्यांनी
हा, खाऊ गल्लीवाल्यानी.
हा
त्यांच्या व्हिडिओमध्ये आले ते. काय काय करू होत्या त्या यांनी ना तोपान कशाने करू होत्या बाटलीमधून ते फिशिंग करतात, धरतात मासे ते
नाही, बाटली.
हा
नाही वाय राव ती नाही होती बाबू बंद.
बॉटल लावून अर्धी कापलेली हे केलेले असते उलटी, त्याच्यामध्ये फसतात जाऊन ते.
आयला भारी बाई मग ते.
वाय राव वाय राव वाय राव. आम्ही बंद करतोय ती
आता ते तोप दाखवलेलं ना तशीच सिस्टीम
हां
मी करतो.
आहे, सेम टू सेम.
हा काय
ही नाही होती बंद.
आहे दादा पण दाखवायला पाहिजे तुम्ही.
आता बटन दाबलेला आता त्याच्यामुळे.
मस्त रे ती.
हां
मी बोललो ना तेच बघायला मला यायचं होतं, पण दादाने आपल्या मच्छी काढून घरपोच केली.
मग
किती किती किलो काढलेले?
बरोबर.
मग आपल्या ते काढण्यापेक्षा मच्छीपेक्षा आपल्या ते कशी काढतात ते बघायचं आता.
भरपूर काढले यार. ते बघायचं.
हां
बाटलीने आणि तोपण तोपाने रोख होता.
हम्म.
तो युदिशा बाटलीन ते करूचे किती येतात एका टायमात?
हम्म. एका टायमात एक एक दोन येतात, छोटे असले तर दोन तीन येतात.
होय ना?
हम्म. आता भेटत होते मी पीठ.
तो बघलोय आम्ही त्याचे बाटली, तो बोललो आमका राजन घेऊन गेलो.
मी आणलाय तिथे एक मोठा आहे. एक दाखवलं आणून दाखवलं.
हा
वरच जाय ना खाली आणि तो
चला वरती जाऊ ना आपण.
कोपलो कोपलो घेऊन जाऊया.
गोपल्याक जाऊया.
हां चला, तिथे लाईट असेल ना त्यांची.
लाईट इली हवा आत्ता इली वाटतं ते.
राजन आमचं टेन्शन
तर दादांनी मोठे मासे पकडलेत, ते आता बघायला जाणार आहोत आपण.
हे कधी करतले परत राजन?
हां मस्त असं हे अंधार पडलं बघ ना, अंधार पडला गो हे गोपुराला उजेड कमी.
हे बघा पाय सांभाळून जा पुढे.
आईला जामच भारी गाव आहे तुमचं.
वर पाय जरा सांभाळून जा.
हम्म. हा फुटला.
लाईट नाही हा.
मी म्हणतो नाही घेतले बघ. गोपले.
काय केलं हिरवं केलं तो? काय नाही मरे तुमच्या.
नाही येऊ रे लाईन. नाही येऊन गेली का आता.
हो, ती तो कोण बरोबर आहे तो.
तर मित्रांनो, हे बघा, एवढे मोठे मासे पकडलेत. अरे जामच मोठा आहे हो.
जाम मोठा.
दादा, तुम्ही आम्हाला फसवला पण का भाऊजी?
जायला पाहिजे होतं तेव्हा.
हां,
मी बोललो तुम्हाला यायला म्हणून सांगितलं कार्तिकला.
होय, सांगला त्यांनी, बोललो येत सांगतोय म्हणून. हे पार्थाक सांगल्यान वाटतं.
कार्तिकला सांगितलं.
त्यांनी काय निरोप देऊ.
त्यांनी ना निरोप दिला आपल्याला.
कार्तिकला बोललेलो.
दादा, उद्या उद्या हां, उद्या नक्की.
फिनिश. उद्या नाही, उद्या दौरा तिकडे आहे बा.
मग परवा.
उद्या जायचंय नाही ना?
हे सर्व सुंदर क्षण अनुभवल्यानंतर मी या गावाच्या प्रेमात पडलोय. माझे मन येथेच थांबलंय. आता शब्दसुद्धा सुचत नाही. अनुभव घ्यायचं काम अजून चालू आहे. मित्रांनो, हा फक्त एक ब्लॉग नाही, ही एक वाटचाल आहे स्वर्गीय निसर्गाकडं, रमणीय आठवणींकडं, एका सुंदर गावाच्या आणि कोकणाविषयी माझ्या मनात असलेल्या प्रेमाबाबत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोकणातील या नवनवीन गावाच्या प्रवासात हे स्वर्गीय क्षण अनुभवण्यासाठी आपले व्हिडिओ आवर्जून पाहत राहा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदित राहा आणि आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेत चला. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.